अचानक आम्ही गेलो गावाला. असं काही झालं नव्हतं, पण जायचा प्लॅन ठरला यांचा आणि वेळेवर सांगितला की चला जाऊया गावाला. रुद्रांशच्या शाळेमध्ये गॅदरिंग होती आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी होती त्याच्यामुळे, आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी येऊ म्हणाले, रात्रभर थांबू. आणि आम्ही पोचलो गावाला. गावाला गेलो, पोचलो तेव्हा वाजले होते संध्याकाळचे 7:30. कारण मला वाण वगैरे वाटायचा होता, यांनी आधी काही सांगितलं नव्हतं. मी वाण वगैरे वाटले तोपर्यंत इथेच 5 वाजले होते. नंतर आम्ही गेलो गावाला. त्यावेळेस गावी पोचलो त्यावेळेस 7:30 वाजले होते आणि बाजाराचा दिवस होता. मग सासऱ्याने चिकन वगैरे आणलं होतं, येणार आहेत म्हणून. यांनी सांगितलं होतं आम्ही येतो, येणार आहेत म्हणून. मग काय, आणि सासूबाईची तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी स्वयंपाक वगैरे काही केला नव्हता. नाहीतर ते करून ठेवतात, आम्ही गेल्या जातो तेव्हा, म्हणजे उशीर झालेला असतो तर ते करून ठेवतात. पण त्या दिवशी तब्येत बरी नव्हती तर त्यांनी काही करून ठेवलं नाही. गेल्या गेल्या मी फ्रेश झाले, हातपाय धुतलं, चहा वगैरे ठेवला, सगळ्यांना चहा दिला आणि मी लागली स्वयंपाकाला. कारण गावखेड्यामध्ये लवकर जेवतात, एवढं उशीर करत नाही जेवायला. मग कपडे न चेंज करताच मी लागली स्वयंपाकाला. स्वयंपाक वगैरे झाला तेव्हा कुठे मी साडी चेंज केली. आणि आगीजवळ ना असे नवीन कपडे जे आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही तर भीती वाटते, म्हणून जरा साडी वगैरे मी चांगली अशी दुमडून घेतली आणि बसली स्वयंपाकाला. चिकन होतं ते पण शिजायला उशीर लागतो. नॉर्मल भाज्या असतात त्या पटकन होतात आपल्या, पण चिकन वगैरे असेल तर जरा मसाले, चिकन शिजायला टाईमच लागतो. त्याच्यामुळे मी पटकन लागली होती स्वयंपाकाला. म्हटलं जाऊ दे, नंतर आपण आपलं बघूया, कपडे वगैरे चेंज करूया. आणि चुलीवरचा स्वयंपाक, थंडीच्या दिवसात चुलीवरचा स्वयंपाक करण्याचे दोन फायदे होतात. एकतर आपल्याला थंडीपासून संरक्षण होते, ऊब मिळते गरम गरम, आणि स्वयंपाकसुद्धा शिजतो. म्हणजे दोन कामं एका वेळेस होऊन जातात. स्वयंपाक झालं, जेवण वगैरे झालं, सगळ्यांना वाढलं, मी पण जेवली आणि झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी मग आलो आम्ही. तर हा रस्ता आहे तो आहे माझ्या सासरचा आणि इथे पण चौकच आहे. पुढे गेलो तर पुढेसुद्धा चौक आहे. मी तर कन्फ्यूज होते नेहमी की हा रस्ता जातो गावाला की तो रस्ता जातो. पण ह्या दोन टाक्या पाण्याच्या दिसल्या की मला समजते की इकडून जायचं.
इथून काहीच नव्हते जेव्हा आम्ही कॉलेजला जात होतो तेव्हा. एक दोन नवीन नवीन एक दोन घरं बनले होते फक्त, ते पण दूर दूर होते. आता तर एकदम झाले, एकदम दाटमोट घरं झाले. हे शेती होती इकडे. हा पेट्रोल पंपही नव्हता. हे व्हेरायटीची दुकान बनत होती, आली होती. आता इकडे आली कपडे दुकान, व्हेरायटी फेमस दुकान होती व्हेरायटी. हा अग्रसेन भवन होता फक्त, इतक्यात काही नव्हते. आता किती बिल्डिंग झाले. आणि हा होता दूरदर्शनचा ऑफिस, दूरदर्शनचा नाही, दूरसंचारचा टेलिफोन ऑफिस होता. इथून ह्या अग्रवालच्या एक दोन बिल्डिंग होत्या. इकडून ह्या दुकान आहे, ह्या अंदरून रस्ता होती. मुलांच्या हॉस्टेल.
आता तर का
लवकर पोहोचावा म्हणून आम्ही नॅशनल हायवेने आलो आणि नाहीतर जंगलाच्या रस्त्याने जातो ना, तर जरा उशीर पण लागतो. आणि आता सकाळी सकाळी म्हटलं तर जंगली जनावरांची पण भीती वाटते, कारण आजकाल सगळं काय काय ऐकायला मिळते म्हणून. मग घरी पोचल्यावर घरातली कामं वगैरे केली, छान स्वयंपाक वगैरे केला, थोडासा आराम केला आणि संध्याकाळी मग गेलो वाण घ्यायला. माझी भाशी इथे जवळच राहते, गाव रिस्त्यानी भाशी लागते, तर तिच्याकडे मग वाण वगैरे घेऊन आलो. रुद्रांशचे पप्पा वगैरे गेले जेवायला. त्यांचं बरं आहे बाबा, ते इकडे तिकडे जेवायला जातात आठवड्यातून, आपलं घरातच. मग उद्याची तयारी, लसणाचे पानं कापून ठेवते, तांदूळ पण भिजवून ठेवले, परत भाजीची तयारी वगैरे करून ठेवायची उद्या, म्हणजे उद्या लवकर आपल्याला स्वयंपाकाला चांगलं पडते. आदल्या दिवशीच अशा काही किचकट कामाची तयारी करून ठेवली तर सकाळच्या स्वयंपाकाला एकदम वेळ लागत नाही आणि पटकन होतो. आणि भाशीच्या घरून आणलेल्या होत्या तुरीच्या शेंगा, काशीवालच्या शेंगा, तर ते नीट करून ठेवते, काशीवालचे दाणे काढून ठेवते आणि तुरीचे शेंगा ते पण व्यवस्थित एका जागी ठेवते. तर ही कामं आपली चाललेलीच असतात, झोपेपर्यंत काही आपले कामं संपत नाही. आपलं बायांचं कसं असते, आजचं तर सोडा, उद्याच्या कामाचे नियोजन पण आपण आदल्याच दिवशी करून ठेवतो आणि काय काय करायचं आहे ते एकदम आपण नजरेसमोर फिट्ट बसवून ठेवतो आणि उठल्याबरोबर तशीच आपण तयारीला लागतो किंवा कामाला लागतो. तेव्हाच कुठे आपलं जे मॅनेजमेंट आहे ते बरोबर होतं. म्हणजे वेळ प्रसंगी आपण किती किरदार, किती भूमिका आपण निभावतो, नाही का? गावावरून येताना सकाळच्या वेळेला सासूबाईंनी बनवून दिले होते मुरमुऱ्याचे लाडू. घाई गडबडीमध्ये मेथीची भाजी दिली होती, नवीनचे तांदूळ, लसणाचे पाला, ह्या सगळ्या वस्तू आणल्या होत्या गावावरून. गावाला गेलं तर काही ना काही मिळते, एक वस्तूच्या जागी चार वस्तू मिळतात आणि ते गावातच शक्य आहे. मग हे सगळं नीट करून ठेवलं.
आता मी करते आहे मेथी अंडा, ते पण फक्त माझ्यासाठी, कारण रुद्रांशचे पप्पा आणि रुद्रांश बाहेर गेले जेवायला. त्यांचे तर मजाच असते बाबा, दर 2 दिवसांनी बाहेर जातात जेवायला. कोणाचा बर्थडे असेल, कोणाचं काय असेल, कोणी काही ट्रीट देत असेल, मग काय ते जेवायला जातात. मग आपण आपली सोय आपणच घरी करायची. तर मी आज बऱ्याच दिवसानंतर मेथी अंडा करते. मी तर कधी केली नाही, पण जी आम्ही मागच्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी जी आमची घरमालकीण मावशी होती, ती इतका सुंदर मेथी अंड्याची भाजी करत होती ना, आणि मला आवडते म्हणून आवर्जून मला देत होती. म्हणजे कधी पण केलं ना ती, तर मला देत होती, मला आवडते म्हणून. आणि ते आमच्या हातच्या भाज्या खूप सुंदर लागत होत्या, छान बनवत होत्या त्या, मला आवडायच्या. आता पण कॉन्टॅक्ट करतात, फोन वगैरे आमचं चालू असते, कारण आमचे संबंध छान होते. त्याच्यामुळे संबंध छान असतील तर तुम्ही कुठेही जा जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये, जे काही आपले ओळखीचे असतील, आपले त्यांच्यासोबत चांगलं पटते, संबंध चांगले असतील, तर ते नक्कीच आठवण काढतात आणि फोन करतात. दररोज नाही, पण महिन्यातून, 8 दिवसातून, 15 दिवसातून एकदा तरी नक्कीच फोन करतात. म्हणून त्याच्यासाठी आपण पण स्वतः चांगलं असायला पाहिजे आणि समोरचा व्यक्ती पण चांगला असायला पाहिजे, तेव्हा कुठे आपले संबंध चांगले जुळून येतात. एकटीच आहे म्हणून मी थोडीच करते भाजी आणि थोडीशी मेथीची भाजी टाकली गावून आणलेली आणि एक अंडा याच्यामध्ये टाकणार आणि
मस्त खाणार गरमागरम भातासोबत. स्वतःच्या मनासारखं, स्वतःला आवडते तसं. तयार आहे बघा मस्तपैकी मेथी अंडा. आणि मला एकटीला इनफ होते, एवढी भाजी भरपूर होते. आणि मी आता भातासोबतच खाणार आहे. चपात्या काही केल्या नव्हत्या, दुपारचा उरलेला भात आहे थोडं, त्याच्यासोबत मी ही भाजी जेवून घेणार आहे. म्हणजे झालं रात्रीचं जेवण. असं पण रात्रीला एवढं भरपूर जेवण जेवायची इच्छा होत नाही. आणि वाण घ्यायला वगैरे गेली होती मी, तर तिकडे माझ्या भाचीच्या इथे गेली होती वाण घ्यायला. तिकडून तुरीचे शेंगा, काशीवालचे शेंगा, असं काय काय आणलं. चहा नाश्ता तिकडे पण झाला. आणि चहा नाश्ता केल्यावर एवढी काही भूक नसते, पण थोडंसं आता जेवून घेणार आहे मस्तपैकी. आपल्या आवडीचं जेवण असेल तर मग काय, भूक नसेल तरीसुद्धा आपल्याला भूक लागते. तर तयार आहे आपली मेथी अंड्याची भाजी.